हा जो प्रश्न आहे त्याची कल्पना मला स्वतःला देण्यात आली. देशाच्या लोकसभेमध्ये त्यांनी तुमचा मुद्दा मांडला आणि केंद्र सरकारला सांगितलं की हे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर त्यांनी मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांची साथ हवी. त्याच्यानंतर मी खोलात जायचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निव्वळ भोगीपुरता सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांच्या सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते हे दिसतं. आता सांगण्यात आलं की साहेबांना एम I D C दिली आणि खरं आहे. मला आठवतं आहे, एक दिवशी मी अहमदनगरवरून येत होतो, पुण्यात चाललो होतो. माझ्या गाडीमध्ये बापूसाहेब थिटे ते त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही इथं आलो, सगळी जमीन पीक नाही, काही नाही. गाडी थांबवली आणि बापूंना विचारलं, तुमचं पिकं कोणती घेतात? बापूंनी सांगितलं की हा आमचा दुष्काळी भाग आहे, तिथे एक पीक येतं. म्हणजे कोणतं? ते म्हणजे कुसल, दुसरं काही इथे येत म्हणजे आता इथं कुसल येत असेल तर इथं उद्योग आणला तर चालेल का? ते म्हणजे चालेल. दोन दिवसांनी आम्ही बैठक घेतली, कलेक्टरना बोलवलं, लोकांची घेत घेतली आणि म्हणजे इथली जमीन त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातले किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने तिथे कसे येतील ते बघा, त्याच्यातून ही एम I D C उभी राहील. गोष्टी घडल्या. एम I D C आल्याच्या नंतर शिरूर तालुक्यातलं औद्योगिकरण ते मोठ्या प्रमाणात झालं. आपण काही धरणं बांधली, काही कालव्याचं पाणी आणलं. मला आठवत आहे, तुमच्यापैकी अनेकांचा जन्म झाला नसेल, पंचावन्न वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा इथं श्यामकांत मोरे नावाचे ग्रस्त आमदार होते, लाल टोपी असायची.
आणि रामकांत नवले आणि त्याच्यानंतर रावसाहेब पवार या लोकांचं मागणं आम्हा लोकांच्या काय असायचं, कधी जायचे की दुष्काळी कामं करा, दुसरी काही मागणी शिर्डीची असायची. दुष्काळ हा त्यांच्या पाठीवर पडलेला होता. आता हे चित्र बदलायचं म्हणून रावसाहेब दादा असतील, बापूसाहेब असतील, अनेक सहकारी असतील, त्या सगळ्याच्या मदतीने या नक्या कालव्याचं पाणी इथं आलं. आज बारामती तालुक्याच्या पेक्षा शिरूर तालुक्यात बागायत जास्त आहे. राज्यात एक नंबर म्हणतात. साखर कारखाने झाले, बागायत वाढलं, लोकांचं जीवन बदललं आणि जिथं नाही तिथं उद्योग आले. त्यामुळे माझ्यासारख्याला आनंद होता की मध्येच खासदार साहेबांनी ही निमगाव भोगीची भानगड माझ्या कानावर घातली. आम्ही अभिमानाने सांगायचो की शिरूर तालुका बारामतीच्या पुढे गेला, पण हा निमगाव भोगीचा प्रश्न आणि ही जी कंपनी आली त्यांनी विकास कसा? माणसं कॅन्सरमध्ये आहेत, माणसाला किडनीचा त्रास होतोय, प्रदूषणाचा त्रास होतोय, गुरं मरतायत, जमिनीचा पोत गेलेला आहे. जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक अशा प्रकारचं आहे. ते केवळ एका उद्योगामुळे झालेलं आहे. आता त्यातनं काही मार्ग काढायला लागेल. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्याला काळजी घ्यावी लागते. पहिली गोष्ट, एम आय डी सीने जादा जमीन द्यायचा जो निकाल घेतला तो तडजोड करा. जादा जमीन सध्या नको, आपण बैठकीत चर्चा करू, नंतर या संबंधीचा निर्णय घेतला. हा जादा जमिनीच्या संबंधी. दुसरा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल की जे शेतीचं, जमिनीचं, गुराढोरांचं जे काही नुकसान झाले त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई या कंपनीने एकरी शेतकऱ्यांना द्यायला हवी. हा निर्णय राज्य सरकारच्या बैठकीत होईल, इथं होऊ शकत नाही. मंत्रिमंडळाची करायची इच्छा असली तरी सरकारचे काही नियम असतात आणि त्या नियमामुळे हा निर्णय तिथं होईल.
तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीच उद्ध्वस्त झाली, मग जगायचं कसं? त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही राज्यामध्ये यापूर्वीसुद्धा जिथं आमच्या निर्णयाच्यामुळे शेती उद्ध्वस्त झाली त्या जमिनीच्या मालकाला एकरी दरवर्षी काही ना काहीतरी नुकसान भरपाई देऊन त्याचा परपंच चालेल याची काळजी घ्यावी लागेल. तो विचार या बैठकीमध्ये मांडला जाईल आणि त्यातून हा निर्णय घेतला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ह्यातनं आपण मार्ग काढू, इथे राजकारण आणायचं नाही, इथे आपल्याला काही नको, दुसऱ्या गोष्टी आम्ही चर्चा करणार नाही, मी तर करणारच नाही. आणि माझी अडचण अशी आहे की मला चारदा निवडून दिलं, किती चारदा का चार वेळा. मग अनेक गावात मी मतही मागायला आलो नाही, तर तरी तुम्ही सोडत नाही. मतं मागायला नाही आला तरी शिक्का हाणताय, मतं देताय, आणि त्यामुळे आता मागायचं काय तुमच्याकडे? आता मागायचं नाही, आता द्यायचं आणि ते कामातून द्यायचं. आणि त्या कामातून देण्याच्यासाठी राज्याचे मंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून, अधिकाऱ्यांच्या सह या ठिकाणी वस्तुस्थिती जाणायला आलेले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, याचा आपण मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मार्ग निघाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी इथे येईल आणि मार्ग आहे एवढंच.